नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास अकरा फेब्रुवारी भागामध्ये जान्हवी दार उघडायचा खूप प्रयत्न करत असते, पण तिला काय दार उघडत नाही. ती आता खिडकीत जाते आणि आवाज देते, पण आवाज जात नसल्यामुळे ती खिडकीत हात घालते आणि म्हणते, हे काय, ही खिडकी पण बंद आहे, हे सगळं असं काय आहे? ती पुन्हा दाराकडे जाते आणि दार उघडायचा प्रयत्न करते आणि म्हणते, हे दार माझ्याकडून कधी उघडलं जाईल काय माहिती. सगळीकडे बघत म्हणते, काय सिस्टीम आहे याची. इकडे जयंतची मीटिंग चालू असते आणि फोन वाजायला लागतो. आता सगळेच बघतात. जयंत म्हणतो, एक्सक्यूज मी. मोबाईल बघत म्हणतो, हिला नक्की काय करायचं? पण जानू काय हार मानत नाही आणि प्रयत्न करतच राहते आणि म्हणते, काय चाललं ना तेच कळत नाही. ह्या घरामध्ये बाहेरून कुणीच येत नाही, फक्त जयंत येतो आणि दार उघडायचा प्रयत्न केला तर ते पण उघडत नाही. कुणाला आवाज दिला तो पण जात नाही. मला बोर होतंय. तेवढे दार उघडतं, पण जानू काय बघत नाही. जयंत म्हणतो, हाय जान्हवी. अरे बापरे, राग आले की काय? बोल, तुला कसला राग आला? पण जान्हवी मात्र काहीच बोलत नाही. तो म्हणतो, जान्हवी तू काहीतरी शोधत होती, दार उघडण्याचा प्रयत्न करत होती. जान्हवी शॉक होऊन म्हणते, तुला कसं कळलं? तो म्हणतो, मला कसं कळलं? अगं वॉचमन सांगत होता. पण तू दार उघडायचा काय प्रयत्न करत होते? जानू म्हणते, मला बाहेर जायचं होतं, पण हे दार उघडत का नाही? जयंत म्हणतो, अगं तू घरी एकटी असती ना म्हणून मी बाहेरून लावून गेलो. जानू स्माईल करत म्हणते, जयंत तू किती काळजी करतो माझी, पण मला घरामध्ये खूप बोर होतं, चल ना आपण कुठेतरी फिरायला जाऊया. भावनाला नोकरी लागली म्हणून लक्ष्मी काहीतरी गोड बनवते आणि सगळ्यांसाठी घेऊन येते. संतोष म्हणतो, वा भावना, तुला खरंच नोकरी मिळाली की काय? हरी हसत म्हणतो, किती पगार? आता दोघं पण भावनाची मस्करी करत असतात. वीणा म्हणते, काय संतोष, जेव्हा तिला नोकरी मिळत नव्हती तेव्हा पण मस्करी, आता मिळाली तेव्हा पण मस्करी. तो म्हणतो, भावना किती पगार देणार? भावना म्हणते, पन्नास हजार. पन्नास हजार म्हटल्यावर दोघांचाही जळफळाट होतो, तरी चेष्टा करतात. निवास म्हणतो, काय हरी, तू तर नोकरी करत नाही आणि बिझनेस पण नाही, कामाचा पत्ता नाही, घरात किती देतो? फक्त दहा हजार. संतोष म्हणतो, हरी कधी बिझनेस चालू करणार? हरीची चेष्टा केल्यानंतर त्याला खूप राग येतो, त्याला अपमान वाटतो, तो आत निघून जातो. जयंत म्हणतो, जान्हवी फिरायला जायचं, चल आवर. जान्हवी म्हणते, खरंच? तिला खूप आनंद होतो आणि ती आवरायला जाते. आता जानू आवरून येते, एवढी सुंदर दिसत असते की जयंत तिच्याकडे बघतच राहतो आणि म्हणतो, चल. सिद्धू मात्र भावनाच्या प्रेमामध्ये पूर्ण पागल होतो. आता भावनाच्या घरी जाण्यासाठी तो चान्सच बघत असतो आणि घरामध्ये विचारतो, सिंचनाला काही द्यायचं का? द्यायचं असेल तर जातो मी. पण आजी म्हणते, असं सारखं सारखं जाणं बरं नाही वाटत.
आता सिद्धू पण अपसेट होतो आणि बाजूला जाऊन उभा राहतो. निलांबरी म्हणते, काय सिद्धू, काय झालं? सिद्धू म्हणतो, काय होणार, ती अजून माझा रागारागच करते. भावनाला माझं प्रेम कसं पटवून द्यायचं हेच कळत नाही. निलांबरी म्हणते, सोपं आहे, एक काम कर, तू काही दिवस तिला भेटूच नको. पण सिद्धूला काय पटत नाही. जयंत एका ठिकाणी गाडी थांबवतो. जान्हवी म्हणते, जयंत पाणीपुरी, मला पाणीपुरी खूप आवडते. जयंत म्हणतो, ठीक आहे, तू गाडीत बस, मी घेऊन येतो हां. पण तिथेच काही गुंड आलेले असतात. त्यांचं लक्ष जान्हवी आणि जयंतकडे असतं. जयंत गाडीमध्ये पाणीपुरी घेऊन जातो आणि जान्हवीला भरवत असतो. ते गुंड जातात आणि म्हणतात, आम्ही पण भरवतो ना, आम्हाला चान्स दे ना. जयंत ओरडतो, एका स्त्रीशी कसं बोलावं हे कळत नाही का? पण ते गुंड काय ऐकत नाही आणि जान्हवीची छेड काढत असतात. जयंत खाली उतरतो आणि त्यांना मारायला लागतो. जान्हवी पण खाली उतरते आणि जयंतला पकडते आणि म्हणत असते, नको ना जयंत, सोड त्यांना, नको नादी लागू. पण जयंतला एवढा राग येत असतो तो आता जान्हवीला त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतो. गुंडांच्या वागण्यामुळे त्याचा राग अजूनच वाढत जातो. हरी घरात येतो. सिंचना म्हणते, काय गरज होती बोलायची, तू बोलला नसता ते पण बोलले नसते. व्यंकी दादाला नोकरी लागली, भावना ताईला पण नोकरी लागली. हरी म्हणतो, तुला काय म्हणायचं, फक्त मी काम करत नाही असंच ना? आणि संतोष बायकोला शिकवत असतो, तुला खोटं बोलता येत नाही बरोबर? ती ती हां मी बोलेल, तू आता फक्त माझ्या होला हो म्हण, एवढं तर करशील, कारण तुझ्या तोंडातून खोटं बोललं जाणार नाही, बरोबर की नाही? वीणा म्हणते, हो बरोबर. लक्ष्मी मंदिरात जाते आणि व्यंकीला म्हणते, कसं आहे, बरं आहे ना? व्यंकी हात करून बरं सांगत असतो आणि विचारतो, दर्शन व्यवस्थित झालं ना? लक्ष्मी खुणवते, हो हो, आणि विचारते, काम कसं चाललंय? तो पण खुणवतो. ती ती शाब्बास. सिद्धू पंटरला म्हणतो, तसं पण सासूबाई आधीपासूनच आपली मैत्रीण आहे, फक्त तिचे भाऊ यार, त्यांच्याशी जरा जास्तच पांगा घेतला असं वाटतं, पण ठीक आहे, एक एक करून सगळ्यांना माझ्या बाजूने आणतो की नाही बघा. जयंत घरी येतो. जान्हवी म्हणते, जयंत कशाला नादी लागलात? जयंत म्हणतो, त्यांनी माझ्या बायकोची छेड काढली, त्यांची हिंमत कशी झाली? ती म्हणते, जयंत हे सगळं माझ्यामुळे झालं ना, मी बोलले नसते बाहेर जायचं तर हे झालंच नसतं. जयंत म्हणतो, जान्हवी तुझी काय चूक आहे? जी काही चूक आहे ना त्या गुंडांची, मी सोडणार नाही त्यांना. जान्हवी झोपते आणि जयंत तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो आणि म्हणतो, त्या गुंडांनी माझ्या बायकोला त्रास दिला, आता त्याची किंमत त्यांना मोजावीच लागणार. सकाळी जान्हवीला जाग येते तेव्हा जयंत फोनवर बोलत असतो. गुड, झालं ना आपलं काम? कोणाला संशय नाही आला ना? तो आता फोन ठेवतो. जान्हवी म्हणते, जयंत काय झालं? तो म्हणतो, अगं ज्या गुंडांनी आपल्याला त्रास दिला त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि ते सगळेच मेले. जान्हवी म्हणते, बापरे, असं कसं झालं? तो म्हणतो, अगं पाप, देवाने त्यांना शिक्षा केली. आता मात्र जयंतच्या चेहऱ्यावर एक स्माईल असतं आणि जान्हवी बघत राहते. ह्या मालिकेचे आधीच अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.